नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असाल अशी मी आशा करते. तर चला तर पाहूया, आज मला बनवायची होती व्हेज मॅगी. व्हेज माझी मॅगी बनवण्यासाठी मी इथं बारीक कट करून एक कांदा घेतला. कांदा छान असा मी बाउलमध्ये परतायला ठेवला. मस्त असं छान असं एक टोमॅटोसुद्धा कट करून घेतलं, ते सुद्धा छान असं परतायला ठेवलं. स्वच्छ धुवून वाटाणे देखील घेतलेले, थोडेसे वाटाणे चवीपुरते घातले आणि कांदा टोमॅटो छान असा परतून घेतला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धुवून घेतलेले वाटाणे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ बारीक कट करून घेतलेली तीसुद्धा घातली आणि मस्त असं मी परतायला लागले. छान असं परतत आल्याच्यानंतर आपल्याला घालायचे होते थोडेसे मसाले. हे पहा, आपलं कांदा टोमॅटो छान असा परतत आलेला आहे. तर चला आता आपण वाटाणेसुद्धा परतून घेऊया अशाच पद्धतीने. आणि वाटाणे परतत असताना थोडंसं आपण चवीपुरतं मीठ घालूया वाटाणे परतताना. हे पहा, मस्त असं परतून घेऊया छान. सगळ्या भाज्या मस्त परतून घ्यायच्या व्यवस्थित.
सगळ्या भाज्या व्यवस्थित अगदी मस्त अशा परतून घेऊया छान. आणि त्याच्यात नंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि घरातले होते ते थोडे थोडे मसाले, थोडीशी हळद, थोडेसं लाल तिखट घालून मी परत मसाले एकजीव केले, छान असे मिक्स करून घेतले. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचं होतं पाणी. पाणी उकळल्याच्या नंतर मग मला पाणी उकळत्या पाण्यामध्ये मॅगी टाकायची होती. मग मॅगी मसालेसुद्धा मी मॅगी मसालेसुद्धा त्याच मसाल्यामध्ये घालून घेतले आणि छान असं परत एकदा परतून घेतलं व्यवस्थित. व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर मसाले मी बाउलमध्ये त्या मॅगीला पाहिजे इतकं पाणी घातलं, 2 ग्लास पाणी घालून घेतलं आणि छान असं मसाले आपले परतलेले हे पहा तुम्ही पाहू शकताय. मग त्याच्यात थोडंसं चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनोसुद्धा टाकलं आणि म्हटलं चला आता आपण पाणी घालून घेऊया. मस्त असं मी पाणी घातलं आणि छान पाण्याला उकळी येईपर्यंत थांबले. उकळी आल्याच्यानंतर चला तर आता आपण मॅगीचे छोटे छोटे पीस मॅगीच्या सूपमध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने झटपट होणारी मॅगी तुम्हालासुद्धा खायला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. नक्की अशी रेसिपी ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणाला मॅगी पाहून मॅगी खावं असं वाटलं आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.